मी डॉक्टर वासुदेव भगत आपणा समोर प्रस्तुत करीत आहे, का केली शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या स्थापनेची गरज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का भासली किंवा त्यांना शेड्यूल कास्ट फेडरेशन का स्थापन करावी लागली, तसेच या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या स्थापनेनंतर त्याचे परिणाम काय झाले, हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. नव्हे तर या संबंधीचेच विश्लेषण या व्हिडिओमधून मी आपणासमोर प्रस्तुत करीत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच नेतृत्वात शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या पूर्वी स्वतंत्र मजूर पक्ष अस्तित्वात होता. त्या पक्षाचे एकूण 13 आमदार मुंबई विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष म्हणून कार्यरत होते. पुढे 1939ला दुसरे महायुद्ध सुरू झाल्यानंतर भारतीय जनतेचा पाठिंबा मिळविण्यासाठी, सहकार्य मिळविण्यासाठी सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या नेतृत्वात क्रिप्स कमिशन भारतात पाठविण्यात आले. ह्या क्रिप्स कमिशनचे आगमन मार्च 1942ला झाले. या कमिशनने काँग्रेस, मुस्लिम लीग, हिंदू महासभा यांची भेट घेतली. तसेच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा भेट घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रिप्स कमिशन पुढे मजूर आणि अस्पृश्य जनता, संपूर्ण भारतातील अस्पृश्य जनतेच्या वतीने बाजू मांडण्यासाठी त्यांनी क्रिप्स कमिशन समोर निवेदन प्रस्तुत केले. क्रिप्स यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हटले, तुम्ही स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने बाजू मांडत आहात, तर तुम्हाला केवळ मुंबई विधिमंडळातील प्रादेशिक पक्ष या नात्याने मजुरांचीच बाजू मांडता येईल. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण देशातील मागासवर्गीय अस्पृश्यांची बाजू क्रिप्स कमिशनच्या पुढे मांडायची होती, कारण काँग्रेस, मुस्लिम लीग, हिंदू महासभा यांच्याकडून योग्य पद्धतीने अस्पृश्यांना न्याय मिळेल अशी बाजू मांडली जाणार नाही याची जाणीव बाबासाहेबांना होती. आणि म्हणूनच मग त्यांनी त्वरित निर्णय घेतला की अस्पृश्यांची बाजू मांडण्यासाठी अखिल भारतीय स्तरावरील राजकीय पक्षाची स्थापना करायची आणि तेच क्रिप्स कमिशनला अभिप्रेत होते. म्हणून त्यांनी राष्ट्रीय पातळीवरील संपूर्ण अस्पृश्य नेत्यांची बैठक बोलावली. त्यांना या अखिल भारतीय स्तरावरील जातीय पक्षाच्या स्थापनेची भूमिका समजावून सांगितली आणि लगेचच त्या राजकीय पक्षाचे नाव तयार करून म्हणजेच All India Scheduled Caste Federation असा राजकीय पक्ष स्थापन करण्यात येईल. त्या राजकीय पक्षाची अतिशय तातडीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तयार केली आणि अधिकाधिक संपूर्ण देशातील मागासवर्गीय जनता आणि नेते यांच्यामध्ये एकत्रीकरण घडवून आणले. तरी सुद्धा या संपूर्ण जे देशातील जनतेची एक मोठी सभा घेऊन या पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध करणे आवश्यक होते. म्हणूनच संघटन, नियोजन, आयोजन या संबंधीची चर्चा नियोजन करून ही सभा नागपूर येथे घेण्याचे निश्चित झाले आणि ही सभा 18 आणि 19 जुलै 1942 ला घेण्याचे निश्चित झाले. ही सभा नागपूरच्या मोहन पार्कमध्ये आयोजित करण्यात आली आणि ही सभा महाराष्ट्राच्या नागपूरमध्ये जरी आयोजित करण्यात आलेली असली तरी ती संपूर्ण देशातील अखिल भारतीय अस्पृश्य परिषद होती आणि या परिषदेला संपूर्ण देशातील प्रदेशामधून एकूण 70,000 अस्पृश्य लोकांची उपस्थिती होती. त्यामध्ये एकूण 20,000 महिला उपस्थित होत्या. या परिषदेमध्ये एकूण 3 परिषदा बाबासाहेबांनी आयोजित केल्या होत्या. एक म्हणजे ऑल इंडिया डिप्रेस्ड कॉन्फरन्स, दुसरी All India Women Depressed Conference, तर तिसरी समता सैनिक दल. या 3 परिषदा किंवा कॉन्फरन्सच्या अंतर्गत ही सभा आयोजित करण्यात आली. 2 दिवस या सभेचे आयोजन करण्यात आले आणि या सभेमध्ये घोषित करण्यात आले की यानंतर संपूर्ण भारतीय अस्पृश्य समाजाचे नेतृत्व All India Scheduled Caste Federation याच्याद्वारे करण्यात येईल. आणि या राजकीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून एन शिवराज यांची एक मताने निवड करण्यात आली आणि याच पक्षाद्वारे सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या समोर अस्पृश्य समाजाची बाजू मांडण्यात आली. आपणास माहीत आहे की या क्रिप्स कमिशनच्या शिफारसी किंवा त्यांचा प्रस्ताव संपूर्ण राजकीय पक्षांनी फेटाळलेला होता. काँग्रेसने, मुस्लिम लीगने, हिंदू महासभेने, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीने क्रिप्स योजना फेटाळलेली होती. म्हणजेच ही क्रिप्स योजना अस्पृश्य वर्ग का फेटाळत आहे या संबंधीची कारण मीमांसा बाबासाहेबांनी क्रिप्स कमिशन पुढे सादर केलेली होती. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हाईसरॉयच्या कौन्सिलमध्ये मजूर मंत्री झाले. मजूर मंत्री हे भारत सरकारचे, परंतु त्यांचे माध्यम या मजूर मंत्री होण्याचे शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन. तरी सुद्धा आपणास माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर मंत्री म्हणून अतिशय महत्त्वपूर्ण अशी कामगिरी संपूर्ण देशातील मजूर जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी तसेच सर्वांचं कल्याण होईल असे निर्णय त्यांनी मजूर मंत्री म्हणून घेतलेले आहेत. तसेच पुढे कॅबिनेट मिशनच्या अंतर्गत शेड्यूल कास्ट फेडरेशनने घटना समितीची निवडणूक लढविली. बाबासाहेब पश्चिम बंगालमधून घटना समितीवर निवडून गेले. तो प्रदेश पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर बाबासाहेबांच्या विद्वत्तेचं महत्व आणि देशाच्या पातळीवर अस्पृश्यांचा शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीने असलेला पाठिंबा लक्षात घेऊन त्यांना मुंबई प्रदेशामधून पुन्हा घटना समितीवर पाठविण्यात आले. तेव्हा घटना समितीमध्ये घटना समितीचे सदस्य म्हणून, पुढे मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत्त्वपूर्ण कार्य करून आदर्श स्वरूपाची राज्यघटना निर्माण केली हे आपल्याला माहीत आहे. परंतु या प्रसंगी या विषयाला अनुसरून मी आपणास एवढंच नमूद करू इच्छितो की शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या वतीने सुद्धा बाबासाहेबांनी सर्वप्रथम ओबीसीला आरक्षण दिले 340 कलमाच्या अंतर्गत, 341च्या अंतर्गत नंतर SC ला, 342च्या अंतर्गत नंतर ST ला. म्हणजेच बाबासाहेबांनी या देशातील केवळ अनुसूचित जाती जमातीचं कल्याण या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून साधलेलं नाही, तर ओबीसीचं सुद्धा, अन्य देशातील सर्व जनतेचं सुद्धा या संबंधीची माहिती ही नमूद करण्याचं कारण म्हणजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक निर्णयावर अनेक प्रसंगी त्यांच्यावर टीका करण्यात आली आणि त्यांनी जेव्हा हा स्वतंत्र मजूर पक्ष विसर्जित करून शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन स्थापन करण्याचा जेव्हा निर्णय घेतला तेव्हा याच मजूर पक्षातील नेत्यांनी, अन्य नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टीका केली आणि त्या टीकेचं कारण असं होतं की यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ अनुसूचित जाती जमातींच्याच हिताचे कार्य करतील, परंतु त्यांनी त्यांच्या कृतीमधून हे दाखवून दिलेलं आहे की शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन हा केवळ मागासवर्गीयांचं कल्याण करणारा पक्ष नसून संपूर्ण देशातील जनतेचं, बहुजनांचं, उच्चवर्णीयांचं सुद्धा या राजकीय पक्षाच्या माध्यमातून मजूर मंत्री म्हणून आणि घटनेच्या मार्फत मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी कार्य केलेले आहे. एवढेच या व्हिडिओमधून आपणास मला नमूद करायचे आहे. आणि आतापर्यंत जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बाबासाहेबांच्या जीवनावरील घटना ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी हे चॅनल निश्चितपणे सबस्क्राईब करा अशी आपणास विनंती करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.